मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार्ल्स डार्विन आणि आधुनिक समाज. तो आभास असा निष्कर्ष काढणे इतका कल्पनावाद किंवा आभासवाद त्यात अंतर्भूत होतो असाही त्यावर ठपका ठेवण्यात आला आहे. याच्या अगदी उलट तर्कापेक्षा अनुभवाला, प्रयोगाला व व्यवहाराला अधिक महत्त्व देण्यात आले, त्यास प्रयोगवाद म्हणतात. असा तत्त्वज्ञान समूह निर्माण झाला आहे. तो प्रयोग साफल्ये हीच सत्याची कसोटी मानतो. इतकेच नाही तर सत्य हे प्रयोजन प्रयोगजन्यच आहे असे सांगून प्रयोगाद्वारे तो सिद्ध करतो. भौतिक विश्वाच्या घटनेसंबंधीचा कोणताही सिद्धांत अंतिम किंवा पूर्ण नाही असा अनुभव विज्ञान युगात येऊ लागला आहे. पूर्वीची सत्य मागे पडून नवीन सत्य प्रस्थापित होऊ लागली. यावरून सत्य ही मानवी बुद्धी निर्माण करीत असते व त्यापैकी जे सत्य अनुभवण्याच्या व प्रयोगाच्या कसोटीत उतरतील ती टिकतात व जी उतरत नाही ती टिकत नाही असा निष्कर्ष हा प्रयोगवाद काढतो. जुन्या विचारांचे समर्थन करण्यासाठी नवे युक्तिवाद काढून ईश्वरवाद, पुनर्जन्म किंवा मरणोत्तर जीवनासंबंधी विविध कल्पना यांना सिद्ध करण्याचे जे प्रयत्न आजतागायत जगात करण्यात आले ते सारेच निष्फळ ठरले.